नमो नमः छात्राः. आपण या सत्राच्या अंतिम टप्प्याकडे वळत आहोत. तुम्हाला कर्तरी प्रयोगाचा रूपांतर कर्मणी प्रयोगामध्ये कसं करायचं हे मी समजावून देत आहे. आपण वेगवेगळी उदाहरणं पाहिली याची. कर्तरी प्रयोगाचा नियम, कर्ता प्रथमेत, कर्म द्वितीयेत, क्रियापद कर्त्याप्रमाणे. आणि कर्मणी प्रयोगाचा नियम, कर्ता तृतीयेत, कर्म प्रथमेत आणि क्रियापद कर्माप्रमाणे. क्रियापद कर्माप्रमाणे होताना कर्मणी प्रयोगामध्ये क्रियापदाचा एक विशिष्ट नियम आहे, मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय. म्हणजे धातू कुठल्याही गणपदाचा असला तरी तो याच पद्धतीने तयार होणार, मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय. आठवतंय तुम्हाला? तुम्ही उदाहरणं पण सोडवली आहे त्याची. तर आता हे जे काय आहे हे आता तुम्हाला जे आपण आत्तापर्यंत सगळं शिकलो प्रयोगाचं हे लिहायचं, त्याच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. हे तुमच्या पुस्तकामध्ये तसं तर पान नंबर शहात्तरवरती दिलेलं आहे, परंतु जसंच्या तसं तिथलं उतरवायचं नाही आहे आपल्याला. मी याच्यामध्ये थोडंसं जरा काही पायऱ्या पुढे मागे केलेल्या आहेत, काही वेगळं उदाहरण दिलेलं आहे, ते ॲडजस्ट केलेलं आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ पॉज करून तुम्ही याच्यामधूनच लिहून काढा. पुस्तक भले तर उघडं ठेवा, कारण पुस्तकातलं नाही असं नाही आहे, आहेच आहे. त्यामुळं <clears throat> पुस्तकातनं आणि व्हिडिओ पॉज करून असं तुम्ही ते सायमल्टेनियसली लिहू शकाल. तर लिहिण्यासाठीचाच हा आहे व्हिडिओ. तर सुरुवात करते मी. बघा, आपण कर्तृवाच्यम कर्मवाच्यम च असं शीर्षक दिलं. त्यानंतर इथं हा एक तुमचा ट्री डायग्रॅम आहे. हां, इथं तो तुमचा ट्री डायग्रॅम आहे बघा. आणि या ट्री डायग्रॅममध्ये तुम्हाला क्रियापद द्वयम म्हणजे क्रियापद दोन कोणत्या पद्धतीचे असतात, तर एक आहे कर्तृवाच्य आणि दुसरा आहे कर्मवाच्य. कर्तरी आणि कर्मणी. कर्तृवाच्यामध्ये कर्मप्रधान, कर्मवाच्यामध्ये कर्मप्रधान, माहिती आहे तुम्हाला आता. बघा, कर्तृवाच्यम कर्ता प्रधानः प्रधानत्वात् कर्तृपदस्य प्रथमा. बालकः ग्रंथं पठति. कः पठति? बालकः. आता कर्मामध्ये काय म्हटलंय? प्रधानत्वात् कर्मपदस्य प्रथमा. बालकेन ग्रंथः पठते पठ्यते. कः पठ्यते? ग्रंथः पठ्यते. फरक लक्षात येतोय का? कः पठति आणि कः पठ्यते. हम्म क्रियापद पठ्यते कर्मणी आहे म्हणून कर्म उत्तर आहे, पठती क्रियापद कर्तरी आहे म्हणून कर्ता उत्तर आहे. तुम्हाला मी जे सारखं सारखं सांगते ना की जो शब्द प्रथमेत असतो तो तो प्रयोग असतो. बघा, प्रधानत्वात कर्तृ कर्तृपदस्य प्रथमा म्हणजे कर्ता प्रधाने महत्वाचा आहे म्हणून त्याची प्रथमा. इथं कर्मपद प्रधानत्वात म्हणजे कर्म प्रधाने महत्वाचं आहे म्हणून त्याची प्रथमा. त्यामुळे लक्षात ठेवायला सोपं जाईल. पहा, जो जे प्रयोगाचं नाव आहे तो शब्द प्रथमेत असतो. कर्तरी प्रयोग कर्ता प्रथमेत, कर्मणी प्रयोग कर्म प्रथमेत. आणि मग राहिलेले विभक्ती तुम्ही तुम्हाला ती सोपी जाईल लक्षात ठेवणं. येतं लक्षात? त्यामुळे हे आहे तसं लिहायचं. त्यानंतर आता पुढे हे बघा, दिसतंय तुम्हाला. आता हा चार्ट तुमच्या पुस्तकातलाच आहे, फक्त आता त्या पुस्तकामध्ये हे तिथे नाहीये, ते पुढे आहे, ते मी इथे ते आपल्याला इथे लिहायचं. बघा विद्यार्थी मित्रांनो, कर्म वाच्य क्रियापद सूत्र म्हणजे कर्मणी प्रयोगामध्ये क्रियापदाचं सूत्र मूलधातुः अधिक य अधिक आत्मनेपदीय कालार्थ प्रत्यय म्हणजे काय, तर आत्मनेपदाचा कालार्थ प्रत्यय म्हणजे जो काही काळ असेल त्याच्यानुसार प्रत्यय. म्हणजे आपण उदाहरण जरी लटलकारमध्ये शिकतो तरी त्याचा लोट लकार होऊ शकतो, विधिल विधिलिंग लकारमध्ये बदल होऊ शकतो आणि लंग लकारमध्ये पण बदल होऊ शकतो. शिकत असताना आपण लट लकारवर शिकतो, पण याचा अर्थ फक्त लट लकारमध्येच प्रयोग बदला असतं का किंवा कर्मणी प्रयोग असतो का? नाही, तर तो वेगवेगळ्या लकारामध्ये होतो आणि आपण घेणार पण आहोत ते. पण ते थोडंसं का याची लट लकारची प्रॅक्टिस झाली ना की आपण पुढच्या लकारांकडे आपण द्वितीय सत्रामध्ये वळूयात. त्यामुळे प्रॅक्टिससाठी आपण लट लकारच फक्त प्रिफर करतोय, पण बाकीच्या लकारमध्ये बदल होतो. म्हणून तिथं आत्मनेपदीय कालार्थ प्रत्यय असं म्हटलंय, म्हणजे योग्य काळानुसार. आलं लक्षात? मग आता हे उदाहरण तुमच्या पुस्तकातलंच आहे, मी ऑलरेडी हे तुमचं घेतलेलं आहे बघा. तर हे जसं आहे तसं फक्त कर्तरी आणि कर्मणी दोन्ही एकाखाली एक उदाहरणं आपल्याला लिहायचे, समोरासमोर बदल लक्षात यावा म्हणून. आलं लक्षात? त्यानंतर तुम्हाला लिहायचंय हे महत्त्वाचं आहे बघा, कर्मवाच्य आणि क्रियापदाने म्हणजे काय, तर कर्मणी क्रियापद तयार होताना तुम्हाला जसं मी याच्या आधी सांगितलं की मूळ धातू अधिक य लागताना मूळ धातूमध्ये कधी बदल होतो, कधी बदल होत नाही. येते लक्षात? आता तुम्ही उदाहरण बघताना पठ धातूचं उदाहरण बघितलं, पठमध्ये काहीच बदल होत नाही, पठाला डायरेक्ट य लागून पठ्य ते रूप तुम्ही बघितलं. परंतु तेच तुम्ही नी धातूचं बघितलं, नीला य लागला, निय झाला आणि मग नियंते झाला. ॲक्च्युली चालताना निनय होतो, त्याचा काही संबंध इथे नाही. येते लक्षात? मग अशी यादी दिली आहे तुम्हाला कसे कसे बदल होतात ते सांगणारी, पुस्तकामध्ये आहे तुमच्या ही यादी, मी वाचून दाखवते तुम्हाला बघा. पामध्ये बदल होत नाही, डायरेक्ट पाला पा येते रूप दिलं. इथे लटलकारचं उदाहरण म्हणून दिलेलं आहे पा.
ज्ञाधातू ज्ञायते, ध्ययी ध्यायते, त्रयी त्रायते. त्यानंतर इथं वरती पाच पियते, मा मियते, दा दीयते, जी. आता जीचे बघा मुळात वेलांटी पहिली आहे धातूला, पण कर्मणी रूप होताना जी येते वेलांटी दुसरी येते, ची येतेची तसंच, नी नियते, प्री प्रियते, गई गीयते. हे उदाहरण तुम्हाला मी सांगितलं तर आठवत असेल, गईचं गीयते होतं. आता बघा गई गीयते होतं पण धईचं धियते नाही होत, ध्यायते होतं. त्यामुळे थोडंसं सरावाने लक्षात राहतील गोष्टी. जोपर्यंत सराव होत नाही तोपर्यंत पुस्तकातलं हे पान नंबर शहात्तर आणि सत्याहत्तर हे काढायचं आणि बघत बघत प्रयत्न करायचा. आलं लक्षात? श्रू श्रू येते, बघा उकार पहिला आहे पण इथं दुसरा येतो. स्तू स्तू येते, क्रू क्री येते, रू री येते. आता इथं वेलांट्या पहिल्या आहेत बघा. तृ तीर येते, स्मृ स्मर येते, नम नम्यते, त्यानंतर यम यम्यते, गम गम्यते, पुढे लिखलिख्यते, दृश दृश्यते, खाद खाद्यते, पटपट्यते, मुच मुच्यते, पुज पूज्यते, गणगण्यते, कथ्य कथ्यते, त्रचरच्यते, तडताड्यते, चुरचौर्यते चौर्यते, वृ वार्यते, ध्रुधार्यते, घुषघोष्यते, क्षाल क्षाल्यते, मंत्र मंत्र्यते, दंश दश्यते, ग्रंथ ग्रथ्यते, वद उद्यते, वह उह्यते, वप उप्यते, वच उच्यते, व्हे हूयते, प्रच्छ पृच्छते, ग्रह गृह्यते, ब्रू ब्रू उच्यते. आता वच आणि हा ब्रू या दोन्ही धातूंचे रूप खूप ठिकाणी तुम्हाला सारखेच दिसतील इथून पुढं, कळालं का? त्यामुळं वच म्हणजे पण बोलणे आणि ब्रू म्हणजे पण बोलणे, त्यामुळं दोन्हीचंही कर्मणी रूप उच्चते हे देतं. आणि हे तुम्हाला खूपदा जुना काही संदर्भ असेल, म्हटलं जातं, बोललं जातं, अशी वाक्यरचना असेल तर तुम्हाला हे रूपं पाहायला तिथे मिळतील. आलं लक्षात? ही यादी उतरवून काढायची. आणि इथे तुम्हाला मी मगाशी सांगितलं ते कर्मवाच्य रूपाणी अन्य लकारेषु अपि भवती. मगाशी आत्ताच सांगितलं ना तुम्हाला मी की कर्मवाच्य रूप म्हणजे कर्मणी प्रयोग इतर लकारांमध्ये सुद्धा होतो. त्यानंतर आता इथं तुमच्या पुस्तकातला हे जिज्ञासा पत्रम आहे. काय आहे बघा, आपण वाचूयात. रिक्तस्थानं पूरयत प्रयोग परिचयं च लिखत. म्हणजे फक्त तुम्हाला रिक्तस्थानं पूरयत, गाळलेल्या जागा भरायच्यात आणि प्रयोग कोणता आहे ते लिहायचे. एक करून दाखवते तुम्हाला मी. आता अप्सरस शब्द तुम्हाला अजून गेला नाही, तो द्वितीय सत्रामध्ये आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचं रूप मी सांगते तुम्हाला आणि मग तुम्हाला ते कळेल. एक मिनिट.
अप्सर अप्सरस रूप भरायचं तुम्हाला नृत्यम क्रियते. आता हे लक्षात असू द्यात की क्रियते आत्मनेपदाचा प्रत्ययाला य दिसतोय आणि कृच क्रियते आता यादी समोर ठेवा म्हणजे हळूहळू लक्षात येईल. हे कर्मणी प्र क्रियापद आहे. मग कर्मणी क्रियापद आहे तर नॅचरली प्रयोग कोणता असणार आहे? कर्मणी प्रयोग असणार आहे. नृत्यम कर्म आहे, बरोबर आहे. मग अप्सर शब्दाची तुम्हाला तृतीया वापरायची नियम आपल्याला सांगतो. मग आता अस्पर अप्सर शब्द तुम्हाला माहिती नाही म्हणून तुम्हाला मी पान नंबर सांगते सत्तर आणि एकाहत्तर वरती तुम्हाला हे व्यंजनांत शब्द दिलेत. अजून आपल्या ते व्हायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे ते समजत नाहीये, कळत नाहीये असं सध्या काहीच म्हणू नका. म्हणूनच ते रूप तुम्हाला मी सांगणार आहे. सध्या मी सांगते आणि तुम्ही ऐकायचं. हळूहळू आपण तिथपर्यंत गेलं की तुम्हाला ते शब्द कळतील. आलं लक्षात? तर आता अप्सरस शब्द तो जो तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे त्याची तृतीया पुस्तकात बघूनच तुम्हाला मी सांगते. अप्सरसा काय शब्द आहे तो? अप्सरसा. अप्सरसा नृत्यम क्रियते म्हणजे अप्सरांनी नृत्य अप्सरांकडून नृत्य केलं जातं. समजण्यासाठी आपण म्हणतो, पण अप्सरांनी नृत्य केलं असं सुद्धा चालतं. आलं लक्षात? त्यानंतर दुसरं तसंच आहे पहा, सुवर्णा पुष्प गणयती. आता गणयती हे दहाव्या गणाचं तुम्हाला रूप स्पष्ट दिसतंय. सुवर्णा हा शब्द कर्ता प्रथमेच दिसतोय म्हणजे हा कर्तरी प्रयोग झाला, त्यामुळे तुम्ही कर्त कर्तृवाच्यम असं लिहायचं. आणि आता मग कर्ता प्रथमेत कर्माची द्वितीया, मग पुष्पम लिहा. सुवर्णा पुष्प मोजतीये. एक पुष्प मोजणार आहे का ती? नाही, दोन मोजू शकेल. पुष्पे चालेल, वनम वने वनाने, आणि पुष्पाणी सुद्धा चालेल. काही लिहा, पुष्पाणी जास्त योग्य. आलं लक्षात? अशा पद्धतीने तुम्हाला या गाळलेल्या जागा भरायच्यात. त्यानंतर तिसरं येईल तुम्हाला, चौथं पण येईल, पाचवं सुद्धा येईल, सहावं, सातवं, आठवं, नववं, दहावं. आता काही तुमचं म्हणजे द्वितीय सत्राशी काही रिलेटेड कुठलाही याच्यातला भाग नाही, फक्त पहिला होता तो तुम्हाला मी सांगितलाय. तर आता हे प्रयोगाचं नाव लिहायचं आणि गाळलेली जागा नियम लक्षात ठेवून भरायची. आलं लक्षात तुमच्या? आणि आता त्यानंतर तुम्हाला मी इथे मनाने वाक्य दिलेत पहा, कर्मवाच्य परिवर्तित, फक्त कर्तरीतून कर्मणीमध्ये बदल करायचा आहे. वाक्य वाचून दाखवते क कशी करायची आहेत आपल्याला. आपण नंबर करतो एक, दोन, त्यानंतर तीन, एक, मग बाण दाखवतो. अगदी याच पद्धतीने सगळं करायचं म्हणजे मग ते समजतं, प्रॅक्टिसनी ते आपल्या लक्षात राहतं. आलं लक्षात? बघा, भक्ताः ईश्वरं पूजयन्ति, बालकाः फलानि लभन्ते, त्वं जलं पिबसि, माता मां पश्य.
बरं झालं वाचलं मी. इथं माता माम पश्यती आहे बरं का. माता माम पश्यती, शिक्षकाः कथाः कथयन्ति. आलं लक्षात? ही पाच कर्तरी प्रयोगाचीच वाक्य आहेत, तुम्ही कर्मणीमध्ये बदलवायची ती. कळालं? बघा काय काय लिहायचं लक्षात आलं तुम्हाला? परत सांगण्याची गरज? इथून सुरुवात करतो आपण. हे लिहिणार आहात तुम्ही, दिसतंय सगळ्यांना हे? हे उदाहरणं दोन लिहिली तुम्ही लिहिताय. त्यानंतर ही यादी तुम्हाला उतरवून काढायची आहे. आणि जिज्ञासापत्रम पुस्तकातलं तुम्हाला मी सांगितलं आहे, पहिलं तुम्हाला समजावून दिलं आहे. हा तुम्हाला मी जास्तीचे वाक्य देऊन सरावासाठी दिलं आहे. इथे चूक झाली आहे माझी, ती तुम्ही तुम्हाला मी सांगितली, तिथं पश्यती पाहिजे होतं, तर तुम्ही ते करताना पश्यती घ्या. आलं लक्षात? एवढा तुमचा अभ्यास करायचा आहे. आणि आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी ही छान तुमच्याच पुस्तकातली एक गोष्ट आहे, कर्मणी क्रियापदांचा वापर म्हणजेच कर्मणी प्रयोगाचा वापर असणारी ही व्यास गणेश कथा आहे. मी तुम्हाला सांगते बघा, वाचून दाखवते रादर ती. अहं कथां पठामि. कर्मणि प्रयोगस्य उपयोजनम् अत्र भवति. नाम कर्मवाच्य प्रयोगस्य कर्मवाच्य कर्मवाच्यस्य उपयोगम् अत्र भवति. अहं कथां पठामि, शृणोतु. कथा तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे तुमच्यापैकी काही जणांना निश्चितपणे माहिती आहे. अहं कथयामि, शृणोतु. भगवता व्यासमुनिना महाभारतं नाम महाकाव्यं विरच्यते. एतस्मात् सन्तुष्टः ब्रह्मदेवः तस्य पुरतः आविर्भवति. तदा व्यासेन नम्रेण प्रणम्यते. ब्रह्मदेवेन कथ्यते, हे मुने, त्वया यत् काव्यं विरचितं तस्य लेखनं कर्तव्यम् इति. व्यासमुनिना उच्यते, देव, मम काव्यस्य लेखनार्थं नास्ति योग्यः लेखकः. ब्रह्मदेवेन कथ्यते, श्रीगणेशः तव काव्यं लिखेत्, त्वया सह प्रार्थनीयः प्रार्थनीयः. ततः ब्रह्मदेवेन निर्गम्यते. व्यासमुनिना श्रीगणेशः आहूयते. श्रीगणेशेन प्रणम्य कथ्यते, मुनिवर मया किं करणीयं तत् आदिशतु. व्यासमुनिना कथ्यते, गणेश त्वया मम काव्यं लेखितव्यं. गणेशेन उच्यते, अवश्यं लिखामि, किन्तु भवता सर्वे श्लोकाः अविरतं कथयितव्याः. व्यासमुनिना उच्यते, तथास्तु, किन्तु त्वयापि एकस्यापि अक्षरस्य अर्थम् अज्ञात्वा न लेखितव्यं. श्रीगणेशेन कथ्यते, आम तथा करोमि इति. तदनन्तरं व्यासमुनिना श्लोकाः कथ्यन्ते, गणेशेन ते लिख्यन्ते. व्यासमुनिना कठिनाः श्लोकाः कथ्यन्ते, तदा गणेशेन चिन्तनं क्रियते, अर्थः ज्ञायते, लिख्यते च. कळली का गोष्ट तुम्हाला? इथं लाल अक्षरांमध्ये जे शब्द दिसतात ना ते सगळे तुमचे कर्मवाच्य क्रियापदम आहेत. पहा, मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय, आणि त्यामुळं कर्ता सगळीकडे तृतीय येते. पहा, भगवता व्यासमुनीना, कविना सारखं मुनीना आहे. पहा, महाभारतम नाव्य नाम महाकाव्यं विरच्यते. एतस्मात् संतुष्टः ब्रह्मदेवः तस्य पुरतः आविर्भवति. तदा व्यासेन प्र नम्रेण प्रणम्यते. ब्रह्मदेवेन कथ्यते. बघा, ब्रह्मदेवांनी सांगितलं, कर्ता तृतीयेत आणि क्रियापद कर्मणीचं. आलं लक्षात? अशी सगळी रचना आहे. गोष्ट कळाली का तुम्हाला? तुम्हाला सगळ्यांना माहिती, व्यासमुनींनी महाभारत रचलं तर तेव्हा सं ब्रह्मदेवांनी ब्रह्मदेव प्रसन्न झाले त्यांना आणि त्यांनी सांगितलं की जे तुम्ही काव्य रचले त्याचं लेखन पण करा. तर तेव्हा व्यासमुनी म्हणाले की मी एवढं, तुम्हाला माहिती आहे ना किती ह्या महाभारतामध्ये इतकी मोठी ते ते श्लोकसंख्या आहे, ती एवढं मोठं लिहिण्यासाठी माझ्याकडे योग्य लेखक नाही आहे. तर तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की ते तुम्ही श्री गणेशाला ते काव्य लिहायला तुम्ही सांगू शकता, त्याला तुम्ही प्रार्थना करू शकता. तर मग व्यासमुनींनी म्हटलं ठीक आहे, मी श्री गणेशाला म्हणजेच गणपतीला बोलवतो. आणि मग गणपती आला ग ती ते सगळं महाभारत लिहून घ्यायला. पण मग त्या दोघांमध्ये काय ठरलं आहे बघा की गणपती म्हणतो की मी सगळं महाभारत लिहील, परंतु तुम्ही नॉनस्टॉप अविरत म्हणजे नॉनस्टॉप तुम्ही मला सगळे श्लोक सांगायचे. आणि त्यावर व्यासमुनी त्याला काय म्हणतात माहिती का? हे पहा, एकस्य अपि अक्षरस्य अर्थम अज्ञात्वा, म्हणजे अज्ञात्वा तुमचं हे रूप आहे बघा ते ज्ञात्वा त्वांत, त्याचा ऑपोजिट केलं विरुद्धार्थी शब्द, की एकाही अक्षराचा अर्थ जाणून न घेता लिहायचं नाही, सगळं तुला कळलंच पाहिजे. हे ते लक्षात. मग गणपती म्हणाला ठीक आहे. मग अशा पद्धतीने बघा ना, व्यासमुनीना श्लोकाः कथ्यन्ते, गणेशेन ते लिख्यन्ते. कर्मणी रचना लक्षात आणून देते तुमच्या. व्यासमुनींनी त्या गोष्ट कथा श्लोक सांगितले, गणपतींनी ते लिहिले. आणि मग पुढची गोष्ट तुम्हाला माहिती आहे ना, ती ती सुद्धा प्रसिद्ध आहे की लिहिता लिहिता ती लेखणी बंद पडली. मग अशा वेळेस गणपतींनी त्याचा एक दात तोडला आणि त्यांनी ते राहिलेलं लिहिलं, म्हणून त्याचा एक दात तुटलेला असं आख्यायिका प्रचलित आहे. येते लक्षात? अशा पद्धतीची ही तुम्हाला माहिती असलेली गोष्ट कर्मणी वाक उदाहरण स्पष्ट करण्यासाठी म्हणून दिलेली आहे. तर गोष्ट काही आपल्याला लिहायची नाही आहे, ती आनंदासाठी असते. तर आपण इथे थांबूयात, पुन्हा भेटूयात. शुभम भवतु.